आणि आता पासपोर्ट संदर्भातली एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. तुम्हाला पासपोर्ट काढायचा असेल तर ती प्रक्रिया आता आणखी सोपी झालेली आहे, कारण परराष्ट्र मंत्रालयाने पासपोर्ट बनवण्याच्या नियमांमध्ये मोठे बदल केलेले आहेत. यापूर्वी पासपोर्ट काढण्यासाठी वयाचा पुरावा म्हणून महापालिकेने दिलेला जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा न्यायदंडाधिकारी किंवा नोटरी करण्यात आलेला ॲफिडेव्हिट यापैकी एक पुरावा सादर करावा लागायचा. आता परराष्ट्र मंत्रालयाच्या नव्या नियमानुसार जन्मतारखेचा उल्लेख असलेला आधार कार्ड किंवा ई आधारही पुरावा म्हणून सादर करता येणार आहे. आणि पासपोर्ट करता आता कुठली प्रमाणपत्र ग्राह्य धरली जातील बघूया. आधार कार्ड किंवा ई आधार कार्ड, महापालिका किंवा इतर सरकारी संस्थेमार्फत दिलेला जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, स्थलांतर प्रमाणपत्र, प्रमाणपत्र देणारी संस्था ही शासन मान्यता प्राप्त असायला हवी, एक महत्त्वाची अट आहे, तरच ते प्रमाणपत्र जे आहे ते ग्राह्य धरण्यात येईल. पॅन कार्ड हे देखील एक ग्राह्य धरलं जाऊ शकतं पासपोर्टसाठी जन्मदाखला म्हणून. सरकारी नोकरदारांसाठी सर्व्हिस रेकॉर्ड, निवृत्त सरकारी नोकरदारांसाठी pay pension order, driving licence, या सगळ्या गोष्टी, तसंच मतदान ओळखपत्र देखील आता पासपोर्टसाठी जन्मदाखला म्हणून ग्राह्य धरलं जाऊ शकतं. LIC policy bond किंवा हे सगळे प्रमाणपत्र जी आहेत ती ग्राह्य धरली जाऊ शकतात. प्रक्रिया अधिक सोपी होण्याच्या दृष्टीने हा निर्णय.